मोहसिन उर्फ बबलू मुल्लाणी या तरुणाकडून एका अल्पवयीन मुलीचा गेल्या पंधरा दिवसापासून पाठलाग सुरू होता. त्या तरुणानं मुलीचा विनयभंग करून तिच्याशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र नागरिकांनी त्याला बेदम चोप दिला. त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर बबलू मुल्लाणीला अटक झाली.
Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीची मुस्लिम तरुणाकडून छेडछाड झाली. लक्षतीर्थ वसाहतमधील खाडेगलीत राहणाऱ्या मोहसिन उर्फ बबलू मुल्लाणी याच्याकडून गेल्या पंधरा दिवसांपासून अल्पवयीन मुलीचा पाठलाग सुरू होता. शिवाय तिला लज्जा उत्पन्न होईल अशा अश्लील खाणाखुणा तो करायचा. गेल्या पंधरा दिवसांपासून हा प्रकार सुरू होता. शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास पुन्हा बबलू मुल्लाणीनं त्या मुलीचा पाठलाग केला आणि तिला अडवलं. शिवाय तिच्याशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. घाबरलेल्या मुलीनं घरी जाऊन पालकांना माहिती दिली. पालकांनी बबलू मुल्लाणीचा शोध घेऊन विचारणा केली. त्यावेळी काही संतप्त नागरिकांनी त्याला चोप देखील दिला, पण भीतीपोटी पोलिसात तक्रार दिली नाही. या घटनेची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना समजली. त्यानंतर आज अक्षय ओतारी, दीपक देसाई, प्रथमेश मोरे, मनोहर सोरप, सुनील सामंत, स्वप्नील पार्टे यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिली. त्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसांनी बबलू मुल्लाणीला अटक केली. अशा पद्धतीनं मुलींची छेडछाड होत असल्यास संबंधित मुलीनं किंवा पालकांनी घाबरून जाऊ नये किंवा दडपण घेऊ नये. असे प्रकार रोखण्यासाठी पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी असं आवाहन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलंय.